आता आपण आहेत ओंकारेश्वरच्या ब्रह्मपुरी घाटावरती. इथं बघा सगळ्या बोटच बोट आहेत खाली. त्या बोटीतून आपण एका टोकावरून त्या दुसऱ्या टोकावर जाऊ शकतो. आणि मंदिर ते तिकडे आहे बघा, महादेवाचं मेन मंदिर त्या तिकडच्या टोकावर आहे. आपण बोटनं सुद्धा जाऊ शकतो, बोट से भी जा सकते और अपन वो जो ब्रिज दिख रहा है वो ब्रिज के ऊपर से भी जा सकते हैं वहाँ पे. आता आपण जाऊया तिकडे ब्रह्मपुरी घाटावर. इथे दोन अजून एक गोमुख नावाचा घाट आहे. हे बघा, हे फोटो काढण्यात बिझी आहेत दोघं. फोटो आल्यावरती काढू आपण, चला ब्रिजवरती ओंकारेश्वर. असे नवीन येणारे लोक फोटो सुद्धा काढतात इथं. मस्त. हे ब्रिज लिटरली हलत आहे पूर्ण. इथला खडक बघा किती सुंदर आहे, सोन्यासारखा चमकत आहे. तो एक ब्रिज आहे आणि आपण ज्या ब्रिजवरती उभे आहेत ते एक ब्रिज आहे. आणि हे इकडे मंदिर आहे मेन. आता आपण चाललो मेन दर्शनाच्या तिकडे ओंकारेश्वर भगवानच्या. हे साईडने आपल्या नर्मदा नदी आहे. हे आत्ताचा ब्रिज, ज्या ब्रिजवरून आपण आलो, आणि हे पूर्ण कॉरिडॉर जिथून आपण आता पायी पायी चालणार आहोत.
हे गोमुख घाट दुसरा, ते ब्रह्मपुरी घाट जिथून आपण आलोत ह्या ब्रिजवरून आपण तिथून असं मेन गर्भगृहाकडे चाललो आता. आणि तो तिसरा ब्रिज ओंकारेश्वरचा. आणि पाण्याचा प्रवाह बघा किती जोरात आहे इथे. आज सोमवार आहे आणि सोमवारचा आपण ओंकारेश्वर भगवानच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आज जास्त गर्दी नसल्यामुळे आपण डायरेक्ट सातव्या फ्लोअरवरती आहे तिथे. माझा मित्र हा याच्या अगोदर इथे आलेला आहे. त्याने सांगितलं की सात मजले आपल्याला वेटिंग करून ओंकारेश्वर भगवानच्या मेन गर्भगृहामध्ये जावं लागत असतं. पण आज गर्दी नसल्यामुळं नर्मदा नदीचा आपण सगळं फोटो व्हिडिओ काढून डायरेक्ट मंदिरात आलेलो आहे.
बुजुर्गों को बेचारे को और परेशानी है.
तिकडे गोमुख घाट, ते ब्रह्मपुरी घाट, तिकडे त्या ब्रिजवरून आपल्याला ओंकारेश्वर भगवानच्या मेन गर्भगृहात येता येते.
ही नर्मदा नदी. ओंकारेश्वर नर्मदा नदी घाट. किती मासे आहेत. तिकडे गोमुख घाट आहे. ही नर्मदा नदी आहे आपली. आणि आपण ओंकारेश्वर भगवानचं आता सुंदर प्रकारे दर्शन केले. आज सोमवार आहे आणि आज तारीख आहे सहा ऑक्टोबर. मस्तपैकी दर्शन झालेले आहे आपलं सोमवार. इथं माशा बघू शकता तुम्ही, त्या पाण्यामध्ये किती मासे.
ड्रायव्हर दर्शनाला आला चार रोड आहे, काय करायचं?
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. आता आपण इथं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग अलीकडे ते जे आहे ना नर्मदा घाट आहे. नर्मदा घाटाच्या नंतर तिकडे जो आहे तर तो ब्रह्मपुरी घाट आहे. आणि ह्या ब्रिजवरून आपण वरी डायरेक्ट इथं मंदिरामध्ये येतो. आणि हे बघा सगळ्या इथं सगळ्या बोटच बोट दिसतील तुम्हाला. त्या बोट पन्नास रुपयामध्ये आपल्या या टोकावरून नर्मदा घाटामध्ये तिकडे नदीच्या या टोकावरून त्या टोकावर येतो. आणि ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. ते मध्य प्रदेशमधील खांडवा जिल्ह्यात येतं. आणि इथं दोन नद्यांचा संगम आहे. आणि असं म्हणलं जातं की भगवान शिवजी रोज तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करून विश्राम ज्यावेळेस करायची वेळ येते तेव्हा सायंकाळी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये येत असतात, असं मान्यता आहे तिथे. नर्मदा आणि कावेरी या दोन नद्यांचा संगम आहे. किती सुंदर असा प्रवाह आहे पाण्याचा, तुम्ही सगळेजण बघा दाखवले. इथं आपण किती पण वेळ बसून असं या नदीकडे बघतच बसू शकतो आपण. विहंगम असं दृश्य एकदम मस्तपैकी. या जहाजेमध्ये बसून पण आपण फिरू शकतो.
ममलेश्वर घाट केला. तो इथे एक आपल्या डोक्याच्या वर एक ब्रिज टाकलेला आहे, तो डॅम आहे. माहित नाही भैया डॅम, त्या डॅमचा अजून पूर्ण प्रकारे पाणी सोडलेलं नाही, नाही तर या नदीचा प्रवाह अजून जोरात झाला असता. पाणीचा प्रवाह दाखवतो आणि दगड सुद्धा दगड दाखवतो. तिथला दगड सगळ्या वेगळ्याच प्रकारचा आहे, लाल.
चंदन चंदनाचा होय ना, पार्किंग
ये से मत देख लो.
काय
लावून नाव पार्किंग नाव लगाव.
सर, ये तीन जाना है, ये तीन जाना है, सच्ची तो हाँ हाँ
डॅम तो नहीं लेके जाएंगे. इकडे बघा, आपण बोटीमध्ये आणि बोटीमधून आपण नर्मदा नदीचं भ्रमण करत आहोत. याच्यामध्ये आपल्या ते दोन्ही तिन्ही जे काही घाट आहेत, या नर्मदा नदीचा जे संगम आहे ते तिन्ही पण दाखवून आणतात. त्या बोटीचा चार्ज आहे दीडशे रुपये पर पर्सन, पण आम्ही प्रायव्हेट बोट केली त्याच्यामुळे सातशे रुपये चार्जेस घेतले याच्यामध्ये.
भैया अच्छी जगह भी देख लो.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. आता आपण मध्य प्रदेशच्या खंडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंगाला आलेलो आहे. हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आपल्या महाराष्ट्रात, भारतात, महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा. हे मांधाता बीचवरती, बेटावरती, सॉरी मांधाता बेटावरती हे पूर्ण वसलेलं असल्यामुळं आणि या बेटाचा जे आकार आहे ना पूर्ण ओम या आकाराचा आहे, आपल्या हिंदू धर्माच्या ओम या आकाराचा असल्यामुळं त्या आकारामुळे ह्या गावाचं नाव ओंकारेश्वर हे पडलेलं आहे. आणि इथं दोन नद्यांचा संगम होतोय, एक आपली नर्मदा आणि दुसरी कावेरी, या दोन नदीचा संगम या इथं होतोय ओंकारेश्वर मंदिरात. आणि इथं दोन आहेत, म ममलेश्वर आणि ज्योतिर्लिंग. हे दोन्ही ज्योतिर्लिंग एकच असल्यामुळं हे भगवान शिवची पूजा करतात इथं ओंकारेश्वर भगवान. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की भगवान शिव म्हणजे शंभू आपले ज्या पूर्ण भारताचं पूर्ण तीनों लोकांचं भ्रमण करतात त्यावेळेस सायंकाळच्या टायमाला विश्रांतीला ते ओंकारेश्वर इथंच येतात बारा ज्योतिर्लिंग.
समोर तिथं हे डॅम पण आहे. ते डॅमचे अजून पूर्ण दरवाजे सोडलेले नाही आहे. पाण्याचा प्रवाह आज पण खूप जोरात आहे. इथून बघा किती मस्त एवढा असा पहाड आहे. त्या पहाडावरती सुंदर अशा पहाडावरती तिकडे झाडं वगैरे. हे एक मेन ब्रिज आहे. या ब्रिजवरून या एका टोकावरून आपण दुसऱ्या टोकाला मंदिराच्या तिकडे जाता येते आपल्याला. आणि ते तिथं जे आहे ना तुम्ही आता बघायला, ते तिथं आपलं मेन आपलं भगवान शिवचं मंदिर आहे, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आपल्या भारतात.
चार नंबर.
चार नंबर. हे इथला खडक पण तुम्ही बघा, हे खडक काहीतरी वेगळाच आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रात भारतात जे बघतो ते वेगळाच आणि हे काहीतरी वेगळाच दगड आहे. खडकाबद्दल. नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या संगमावर स्थित असलेलं ओंकारेश्वर दोन पवित्र दर्या आणि नर्मदेच्या पाण्याच्या विलिनीकरणामुळे आणि हिंदू धार्मिक प्रकृतीचे ओमचे स्वरूप देण्यात आलेले आहे. याचे नाव ओंकारावरून करण्यात आलेले आहे. भगवान शिव यांचे नाव आहे. मांधाता बेटावर स्थित ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. येथे ओंकारेश्वर आणि अंबकेश्वर हे दोन प्राचीन मंदिर आहेत. तीर्थक्षेत्रांव्यतिरिक्त पवित्र शहरामध्ये स्थापत्य आणि नैसर्गिक सौंदर्य देखील इथे भरपूर आहे. मध्य प्रदेशमध्ये स्थित ओंकारेश्वर हे भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे, जे ओम प्रतीक चिन्हाच्या आकारासारखं आहे. संपूर्ण परिसर तुम्ही बघू शकता डोंगरांनी वेढलेला आहे आणि ते एक अतिशय सुंदर असं दृश्य तयार करतात. ओंकारेश्वर खूप चांगलं आणि इथं बहुतेक असे मंदिर शिवभगवानचे आहेत. संपूर्ण भारतातील सर्वात पवित्र मंदिरापैकी एक ओंकारेश्वर, ज्याचं आपण आता दर्शन करत आहोत.